आज आपण करूयात प्रत्येकाच्या आवडीचा स्ट्रीट चाट, घरच्या घरी चमचमीत आणि चविष्ट. चाट म्हटले की खूप साहित्य गोळा करावे लागते, चटण्या पदार्थ बनवावे लागतात, पण चाट कमी वेळामध्ये कसे बनवता येईल हे सांगितले आहे. 1 कप पांढरे वाटाणे घेतले होते, ते स्वच्छ धुवून त्याला भिजत ठेवलेलं आहे. एक 5 तासासाठी भिजत ठेवायचं किंवा रात्रभर भिजत ठेवायचं. आता हे व्यवस्थित भिजलेले आहेत, भरपूर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. वाटाणे पुन्हा एकदा धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्यातून काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी टाकूया, शिजण्यासाठी आपण ठेवूया. आता खूप जास्त पाणी घालायचं नाही, वाटाणे भिजल्यानंतर अगदी थोडंसंच पाणी वर राहिलेलं आहे. अशा पद्धतीने पाणी घातलेलं आहे. तर खूप जास्त पाणी नाही घालायचं, खूप जास्त पाणी घातले तर वाटाणे सगळे मोडतील, जास्त शिजतील आणि सर्व लगदा होईल. खूप जास्त पण लगदा करायचं नाही, लगदा झाला तर त्याची फुलं वेगळे होतात, वाटाणे वेगळे होतं आणि व्यवस्थित आपला रगडा तयार नाही होणार. आता हे आपण शिजवून घेऊया. हळद टाकून घेऊया, मीठ टाकलेलं आहे. आता हळद मीठ टाकल्यामुळे आतपर्यंत मीठ शिजतं वाटाण्यांबरोबर आणि वाटाणे चवीला चांगले लागतात. कुकरला 3 शिट्ट्या देऊयात, तुमच्या अंदाजानुसार कुकरच्या शिट्ट्या द्या. चिंचेची चटणी करूया आंबट गोड. आता त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. चिंच 2 तासासाठी भिजत ठेवलेली आहे. ही 0.75 कप चिंच घेतलेली आहे आणि ही पूर्णपणे भिजलेली आहे. खजूर घेतलेले आहेत एक 5-6 खजूर पण 2 तासासाठी भिजत ठेवले होते. गूळ घेतलेला आहे 1 कप. आता 0.75 कप चिंच घेतलेली आहे, त्यासाठी 1 कप गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही हे प्रमाण थोडं तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त केलं तर चालेल, म्हणजे तुम्हाला जसं गोड पाहिजे कमी गोड पाहिजे त्याप्रमाणे केलं तर चालेल, पण ही चटणी थोडीशी गोड असली की चांगली लागते. आता भिजलेली चिंच आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता चिंचेच्या बिया काढलेल्या आहेत, थोडे काही धागे असतात ते काढून घेतलेले आहे. चिंच थोडी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता हे चिंच ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे पाणी आहे ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे. खजूरच्या बिया काढलेल्या आहेत आणि खजूर थोडे स्मॅश करून घेतलेले आहेत, म्हणजे लवकर वाटले जातील. आता हे पण आपण चिंचेबरोबर घालून घेऊया. आता पाणी जास्त घालायचं नाही वाटताना, थोडंसंच पाणी घातलेलं आहे, नाहीतर पाणी मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येईल. हे वाटून घेऊया सर्व. चिंच अशी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. आता काय करूया आपण, ही गाळणी घेतलेली आहे आणि आपण चिंच भिजवलेलं जे पाणी होतं आपलं ते ह्याच्यामध्ये गाळून घेऊया. हा गाळ आहे तो टाकून द्यायचा. आता हे पाणी घातलं होतं आपण, थोडंसं एकत्र मिक्स करून घेऊया. आता चिंचेमध्ये जास्त काही गाळ नाही आहे, स्वच्छ करून घेतली होती मी चिंच, तरीसुद्धा आपण गाळून घेऊया. काही थोडे धागे असतील तर निघून जातील. अतिशय सोप्या पद्धतीने मी ही चिंचेची चटणी दाखवते. आता हे थोडं थोडं घालूया आणि गाळून घेऊया. अशा पद्धतीने गाळून घेतलेलं आहे सर्व. आपण चिंचेचा पल्प आहे तो गाळून घेऊया व्यवस्थित. आता जो चोथा आहे तो टाकून द्यायचा आणि असा खाली पल्प मिळतो याचा. आता हे पातेलं पण जाड बुडाचं घ्यायचं, म्हणजे चिंचेची चटणी करपणार नाही. सर्व पल्प गाळून घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठी गाळणी असेल तर लगेच गाळून होईल. आता ह्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच धुवून घेतलेलं पाणी आणि 1 वाटी पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. जिरे घेतलेले आहेत पाव चमचा, हळद पाव चमचा, मीठ चवीपुरतं, लाल तिखट अर्धा चमचा.
सर्व साहित्य एकत्र मिक्स करूया आणि ह्याला एक उकळी आणूया. चिंचेचं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. आता गुळाचा आपण पाक बनवायचा, खूप जास्त घट्ट पण पाक बनवायचा नाही आहे. गूळ विरघळेपर्यंत हलवून घेऊया आणि 1-2 उकळी आणूया याला, म्हणजे याचा पाक बनेल. आणि सुरुवातीला हे आपल्याला पातळ दिसतं, जसजशी चटणी थंड होत जाईल तसतसं हे घट्ट होत जाते चटणी. गूळ घातलेला आहे, गूळ आळतो आणि चटणी घट्ट होते. आता शिजताना थोडी पातळ वाटते आपल्याला, व्यवस्थित विरघळून घेऊया. चिंच गुळाची चटणी झालेली आहे. 2 ते 3 मिनिट मी याला उकळी आणलेली आहे. उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिट गॅस चालू ठेवायचा आणि व्यवस्थित उकळी आणायची, म्हणजे याचा पाक छान बनतो. ही चटणी झालेली आहे. थंड झाल्यानंतर आणखी थोडीशी घट्ट होईल. गॅस बंद करून घेऊया. कोथिंबीर घेतलेले 1 मूठ, देठासहित कोथिंबीर घेतलेले. कोवळे देठ असतील तर ते घ्यायचे, म्हणजे कोथिंबीरला चांगला स्वाद येतो. पुदिन्याची पाने घेतलेली आहे अर्धी मूठ. आता पुदिन्याचे देठ नाही घ्यायचे, पुदिन्याची फक्त पाने घेतलेली आहेत मी. पुदिन्याचे देठ थोडेसे जुने असतात म्हणून घेतलेले नाही आहेत. आलं घालूया 2 इंच, 10-15 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखट तुमच्या आवडीनुसार ठेवा, पण ही चटणी थोडी तिखटच असते, तिखट आणि चटपटीत असते. सर्व बारीक वाटून घेऊया. पुदिन्याची चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही आपण गाळून घेऊया. थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेली आहे. याच्याबरोबर थोडंसं पाणी घालूया. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घेतलेलं आहे. हे गाळून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये काही देठ राहिले असतील, आलं लसूण राहिलं असेल तर ते निघून जाईल आणि एकदम स्मूथ आपल्याला पाणी मिळेल. चोथा निघून गेलेला आहे. एकदम बारीक वाटून घेतलं होतं त्यामुळे काही शिल्लक नाही राहिलेलं. दाबून दाबून घ्यायचं वाटून, नुसतं पाणी राहायला नको, थोडासा याचा अर्क पण उतरला पाहिजे, किंवा हाताने चोळून घेतलं तर लगेच होईल. पुदिन्याच्या चटणीमध्ये थंडगार पाणी मिक्स करून घेऊया. फ्रीजमध्ये थोडं पाणी ठेवलं होतं, सुरुवातीला मी आता 1 वाटी पाणी घातलेलं आहे. थंड पाणी घालायचं. काळी मिरपूड आहे, फ्रेशली वाटलेली आहे, ती घालूया पाव चमचा. चाट मसाला घालूया अर्धा चमचा. मीठ घालूया. लिंबू घेतलेला आहे अर्धा, तो घालूया. बिया काढून घेतलेले आहेत. मिक्स करूया. मस्त रंग आलेला आहे पुदिन्याच्या चटणीला, हिरवागार अगदी. आपली पुदिन्याची चटणी तयार आहे. 1 कप वाटाणे होते, त्यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, याची साल काढून घेऊया. 1 कपासाठी मध्यम आकाराचे 3 बटाटे एकदम व्यवस्थित होतात. कुकरची वाफ गेलेली आहे, वाटाणे व्यवस्थित शिजलेले आहेत, खूप जास्त पाणी नाही राहिलेलं याच्यामध्ये. अशा पद्धतीने मऊ शिजवून घ्यायचे. आता ह्याची सालं वेगळी नाही झालेली, अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये बटाटा घालून घेऊया. बटाटा थोडासा मोडून घेतलेला आहे, ओबडधोबड कापून घेतलेला आहे, टाकून घेऊया. हळद आपण टाकली होती, थोडीशी हळद टाकूया अजून. जिरे टाकूया पाव चमचा. मीठ टाकून घेऊया. सुरुवातीला मीठ टाकलं होतं, अंदाजाने मीठ टाकायचं. सुरुवातीला वाटाणे शिजण्यासाठी मीठ टाकलं होतं, कारण आतपर्यंत वाटाण्यांमध्ये मीठ जायला पाहिजे आणि वाटाण्यांना चव येण्यासाठी अगोदर टाकलं होतं, आत्ता थोडं टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकूया थोडीशी. आता हे व्यवस्थित स्मॅश करून घेऊया.
सर्व साहित्य व्यवस्थित स्मॅश करून घेतलेलं आहे. आता खूप जास्त पातळ केलं तर स्मॅश लवकर होत नाही, पाणी जास्त असल्यामुळे. आता स्मॅश करून घेतलेलं आहे, व्यवस्थित अगदी स्मॅश करायचं. एकजीव झालं की चव चांगली येते त्याला. त्याच्यामध्ये लसूण घालते थोडासा, गरम पाणी घातलेलं आहे 1 वाटी. तर खूप जास्त पातळ नाही ठेवायचं, खूप जास्त घट्ट नाही करायचं, सेमी थिक करायचं आहे. पाणीपुरीच्या ढेल्यावर तुम्ही बघितलं असाल ते असं गोल लावून ठेवतात तव्याला आणि मध्ये पाणीपुरीचं पाणी घालून त्याच्या पाणीपुरी बनवतात किंवा ragda puri बनवतात. आता हे गरम गरमच सर्व करायचं. हे थंड झाल्यानंतर घट्ट होतं, कारण बटाटे वाटाण्यांमध्ये स्टार्च असतं, त्यामुळं जसं थंड होईल तसं तसं घट्ट होत जातं. आता जर तुम्ही लवकर करून ठेवला आणि वेळाने ragda puri करणार असाल तर करायच्या वेळेस गरम पाणी घालायचं थोडंसं ह्याच्यामध्ये, घट्ट झालं असेल तर, आणि गरम करून घ्यायचं. गरमच घालायचं हे पुऱ्यांमध्ये, म्हणजे पुऱ्यांचा स्वाद चांगला येतो. आता हे अशा पद्धतीने केलेलं आहे. अशा सोप्या पद्धतीने रगडा दाखवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये खूप जास्त मसाले वापरलेले नाही आहेत किंवा मसाले वापरलेलेच नाही आहेत मी. आता आपला बटाटे आणि वाटाणे याचा स्वाद चांगला येतो रगडापुरीला. खूप जास्त मसाले घातले तर चव थोडीशी बिघडते. पुऱ्या तळून घेऊया. तेल कडक तापवायचं, त्याच्यानंतर गॅस एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता या पुऱ्या टाकूया. पुऱ्या मी ह्या रेडीमेड आणलेल्या आहे. आता सर्व साहित्य आपलं तयार झालेलं आहे रगडापुरीसाठीचं. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट कसं होईल या पद्धतीने मी तुम्हाला सर्व पदार्थ दाखवलेले आहेत. आता या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. रेडीमेड पण पुऱ्या मिळतात, पुरींचं पाकीट तसं वापरलं तरी चालेल, घरी बनवलं तरी पण चालतील. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल त्या पद्धतीने पुऱ्या बनवून घ्या. पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, साधारण 25 ते 30 पुऱ्या झालेल्या आहेत एका पाकीटमध्ये. रगडा आपला तयार आहे. रगडा पण असा व्यवस्थित, खूप जास्त पातळ नाही, घट्ट नाही, छान कन्सिस्टन्सी आलेली आहे. हिरवी चटणी तयार आहे. थंड झाल्यानंतर आपली चिंच गुळाची चटणी जाडसर झालेली आहे, थिक झालेली आहे. आता आपण पुऱ्या वाढून घेऊया. ragda puri करून घेऊया. सुरुवातीला रगडापुरीसाठी रगडा घालून घेऊया. गरम गरम रगडा घालून घ्यायचा. हिरवी चटणी घालून घेऊया. लाल चटणी घालूया चिंच गुळाची. आता याच्याबरोबर तुम्ही जरा फेटलेलं दही घातलं तरी पण चालेल. थोडीशी साखर टाकायची आणि दही फेटून घ्यायची. दही पण छान लागतं पुऱ्यांबरोबर खायला. दहीपुरी, कांदा घालून घेऊया, कोथिंबीर, शेव, बुंदी घालूया. मस्त आपली ragda puri तयार आहे. ragda chaat बनवून घेऊया. सर्वप्रथम आपण रगडा घालूया प्लेटमध्ये. पाणीपुरीचं पाणी घालून घेऊया. चिंच गुळाची चटणी, पाणीपुरीची पुरी घालूया मोडून, कांदा घालूया वरून, कोथिंबीर, शेव, बुंदी घालून घेऊया. ragda chaat आपला तयार आहे.